गर्दी असते गुरुतीर्थावर, किती गर्दी आहे. आरतीचा व्हिडिओ नाही काढायला जमला कारण खूप गर्दी होती म्हणून. बघा, तुम्हाला मागची आता ओलांडा घ्यायचा आहे, पालखी ओलांडा, त्याची तयारी चालू आहे. त्याच्यानंतर महाप्रसाद होतो. अशी पालखी घेऊन ओलांडा घेतात.
वरती होणार आहे.
गुरुवारची एवढी गर्दी असते.
प्रदक्षिणा ओलांडा वरती होणार आहे. दत्त महाराजांची चंदनी पालखी तुम्हाला सर्वांना.
महाप्रसाद अशी निघाले. इथं गुरुतीर्थ आहे. ही अशी गर्दी असते. सगळी दर्शनाला लाईन झाली खाऊन. मी गाडी इकडे वरतीच लावली होती म्हणून गाडीकडे आले. पाटील आहेत, त्यांनी नाही प्रसाद घेतला अजून, ते घेणार आहेत प्रसाद. प्रसाद घेऊन मग येतील. म्हटलं आपण निघावं आता, पोरं आली असतील शाळेतून, त्यामुळे जावं म्हटलं. इथं गाडी लावली आहे मी.